हाय फ्रेंड्स, आज आपण बटाटावडा ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल अशी रेसिपी आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. खूप साधी आणि सोपी बनवली आहे, कुठे स्किप करायचं नाही, पूर्ण पाहायचा आहे व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कळेल कसं झालं आहे. बटाटेवडा म्हणला ना की अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच खूपच आवडतो. म्हणजे मला तर खूप आवडतो. मी घरी आमच्यासारखं बनवणं होत नाही, मग मी शक्यतो लांबच्या प्रवासाला गेली ना तर अवश्य खाते. चला आज मग तुम्हाला म्हटलं रेसिपी दाखवूया. त्यासाठी गरम तेल केलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली, छान तडतडून दिली. <coughs> त्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकल्या आहेत, कढीपत्ता टाकला आहे आणि लसूण बारीक चिरून टाकला आहे. कढीपत्ता नंतर टाकायचा नाही तर तो करपतो आणि उडतो पण तो. आणि छान असं परतून घ्यायचं आहे. खूप छान सुगंध <clears throat> येतो लसणाने आणि हिरव्या मिरचीने. त्यानंतर हळद टाकली, थोडंसं हिंग टाकलं आहे, कारण आपण येथे बटाटा वापरतो आहे आणि बेसन पीठ वापरतो आहे. आणि जे उकडलेले 4 बटाटे होते ते छान चिरून घेतले, छान कोथिंबीर टाकली आहे, खूप छान स्वाद येतो. छान असं मिक्स करून घेतलं आहे. खूप सुंदर बटाट्याची भाजी तयार होते. आणि नंतर आपण शेवटी मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकले, भाजी तयार करून घेतली. खूप सुंदर आणि चवीला एकदम भन्नाट. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकू शकता, पण मिरच्या जास्त तिखट नव्हत्या त्यामुळे मी चिरून टाकल्या आहे. त्याने पण खूप सुंदर चव लागते आणि झटपट होणारी. <clears throat> काही पूर्वतयारी नाही होती केली मी, म्हटलं चला आज करूया. त्यासाठी आपण वरच्या बॅटरसाठी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, जिरे टाकले अख्खे, त्याने खूप छान स्वाद येतो. हिंग हळद टाकली आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर आणि थोडासा खायचा सोडा टाकला आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. तुम्ही गरम तेल टाकलं तरी पण छान फुलतो. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असं घट्टसर त्याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. खूप सुंदर आणि झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, करून बघा. केल्यानंतर कसा झाला बटाटेवडा ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्याकडे जर बटाट्याची भाजी शिल्लक राहिली ना तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार आहे. जास्त घट्ट नाही, पातळ नाही, बघू शकता आपण. <clears throat> त्यानंतर जी भाजी होती त्याचे बघा मी अशा प्रकारे गोल गोल गोळे बनवून घेतले. मी थोडासा चपटा आकार दिला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पूर्ण गोल पण करू शकता. आणि त्या गोलमध्ये आपण बुडवून घेणार आहोत. मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं.
तेल गरम झालं की आपण त्याच चमच्याच्या साहाय्याने सोडणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने पण सोडू शकता. आणि जे कढईला जे आहे ना हे झालेलं बुंदीसारखं, त्याची पण तुम्ही चटणी करू शकता. पण मी जास्त प्रमाणात वडे केले नव्हते, त्यामुळं मी त्याची चटणी नाही केली. खूप छान चटणी लागते त्याची सुकी. त्यामध्ये आपण लाल मिरची पावडर आणि लसूण टाकला ना तर खूपच छान स्वाद येतो. <clears throat> आणि हे सर्व आपण मध्यम गॅसवर वडे तळून घेणार आहोत. जास्त मोठा करणार नाही, कारण जर मोठा केला तर वरण तळले जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील. मध्यम गॅसवर छान असे आपण तळून घेतोय. हे बघा, आता आपण पलटी करून घेतोय. खूप सुंदर आणि झटपट, अगदी पाहुणे आले ना तर तुम्ही अचानकसुद्धा ही कुठलीही पूर्वतयारी न करता करू शकता. एवढे स्वादिष्ट बनतात. बघा रंग किती सुंदर आला आहे आपल्या वड्यांना. छान दोन्ही बाजूंनी तळून घ्यायचे. खूपच सुंदर आणि चवीला एकदम भन्नाट. फेमस, महाराष्ट्रातलंच नाही, अगदी पूर्ण जगाचा फेमस आहे. कारण बाहेरचे देशातील लोक पण बटाटेवडा खूप आवडीने खातात, <clears throat> कारण खूपच त्याची चव छान लागते. हे बघा किती सुंदर आपला बटाटेवडा तयार झाला आहे. तो तुम्ही पावाबरोबर खाऊ शकता किंवा छान असाच जरी खाल्ला तरी छान लागतो, किंवा तुम्ही त्याच्याबरोबर सांबर, वडा सांबर म्हणून सांबर जरी बनवलं तरी छान लागतो. एवढा सुंदर बटाटेवडा तयार आहे. बघू शकता आपण, खूप सुंदर झाला आहे आणि चव तर खूपच अप्रतिम. कारण काय होतं माहिती का, पूर्वतयारी न करता जर अचानक केलं ना तर खूप छान लागतात बघा कुठली पण रेसिपी. आणि महत्त्वाचं म्हणजे रेसिपी करताना पूर्ण मन लावून करायची. <clears throat> मी येथे मटकीची भाजी बनवली होती, म्हटलं चला त्याच्याबरोबर छान खाऊया. तुम्ही असंच पण खाऊ शकता किंवा पावाबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. एवढा सुंदर बटाटे वडा ही रेसिपी तुमच्यासाठी मैत्रिणींना आणली आहे. खूप सुंदर आणि चवीला एकदम भन्नाट अशी रेसिपी करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. खूप वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने दाखवले आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा. माझी रेसिपी पूर्ण पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye friends.